गावानं धनाजीवर शब्दांची दगडफेक आरंभली. त्या गोंगाटानं तो वैतागला आणि साऱ्या गावाच्या गलक्यावर मात करील असा आवाज चढून म्हणाला, मी तयार आहे, कत्तल होऊ दे. जी आवडी दौलतीच्या ढिगाऱ्यावर ठोकर मारून माझ्या गरीबाच्या घरी आली आहे ती माझा देव आहे. मी तिला मडकी आड करणार नाही, तिला अंतर देणार नाही. मी तिला घराबाहेर काढली की तुम्ही त्या सोन्यासारख्या आवडीला जिवंत जाळाल, तिच्या तोंडावर थुंकाल, तिला कुत्र्याच्या मोतीनं माराल. आता ती आवडी माझ्याच घरी राहणार आणि मरूनच त्या घराबाहेर पडणार. तुम्ही शंभर या, दोनशे या, हजार जमून या, मला कव्हा बी गोळी घाला, नाहीतर माझ्या कुऱ्हाडीखाली कंडकं व्हा. बेमोडच्या भीतीनं खचून जाणारी ही अवलाद नव्ह. मी आवडीच्या मानेवर मान तोडून घेऊन मरणार. धनाजीनं गावावर जणू तोफखानाच डागला. मी मी म्हणणाऱ्यांची बोलणाऱ्याची दानादान उडाली. मी धनाजी मागं पन्नास कुऱ्हाडी तळपल्या. गावाची मती गुंग झाली. आता लोकांनी घोंगडी झटकली. आडदांड जात ऐकणार नाही, चला असं म्हणत लोकांनी घरं गाठली. आवडीचा जीव सूचित नव्हता. ती धनाजीची वाट पाहत होती. गावात हाणामारी होईल म्हणून ती भ्याली होती. पण धनाजी येताच तिला आनंद झाला. ती हसली आणि धनाजीला घरात नेऊन म्हणाली, काय म्हणाला गाव? गाव म्हणाला आवडीला हाकून दे. मग तुम्ही काय उत्तर दिलं? चार दिवस थांबा मग. काय चार दिवस? खोट्ट. मग जा नि गावाला विचार. अ मी आणि गावाला विचारू? आवडी दोन पावलं मागं सरून म्हणाली, नाही ग बाई, मी जाणार. नकट्या पुढं नाक खाजवाय कोण जाईल? मग गप्प बस, धनाजी म्हणाला. तरी पण सांगा की, तिनं आग्रह केला. आणि धनाजी तिला जवळ घेऊन म्हणाला, मी गावाला उत्तर दिलं की आवडी माझ्या घरात आलीये, ती मरूनच माझ्या घराबाहेर जाईल. खरं आहे तुमचं. आवडीला आनंद झाला. ती अभिमानानं म्हणाली, माझ्या मनातलं उत्तर दिलं. खरंच आवडी या घरातून मरूनच बाहेर जाईल. तुम्ही मला हाकून द्यावी. मी ना सासरी ना माहेरी ना वनवासी होऊन हिंडावं आणि त्या घरंदाजांनी मला मारावं म्हणून ते म्हणतात की आवडीला हाकून दे, असं म्हणून ती रडू लागली. तिची मनस्थिती पाहून धनाजीला भडभडून आलं. त्यानं हळूच तिला जवळ ओढून तिचे डोळे पुसले. म्हणाला, एक आवडीच्या मानेवर मान तोडून घेऊन मरेन असं मी गावाला उत्तर दिलंय. तू पुन्हा रडायचं नाही, हसायचं. हस बघू. तशी आवडी हसली. क्षणात पुन्हा टवटवीत झाली. निराशेनं काळजाला चटका बसताच डोळ्यात वितळलेला ढग वर्षून संपला आणि त्या डोळ्यात आनंद भरला. धनाजीची ती नेकी, प्रीत करण्याची ती झुंजार रीत पाहून ती सुखावली. आपण पुन्हा पुन्हा जन्म घेऊन याच्या पायाशी जगावं, मरावं असं तिला वाटू लागलं. बंडखोर आवडी चार अश्रू ढाळून मोकळी झाली. आणि ज्यांनी आपल्याला फसवलं, आयुष्याचं वाटोळं केलं, त्यांच्या दृष्टी इब्रतीचं कोळसं करीत आपण असंच जगणार असा तिने निर्धार केला. आवडी समाधानाचे निश्वास टाकीत होती. धनाजी तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपीत होता. अंगावर हिरवेगार इरकली लुगडं, अंगात हिरवी तंगचोळी, गळा भरून दागिनं, हातात हिरवी रेशमी काकणं, गोऱ्या पोटऱ्यांना शोभणारे शिंदेशाही तोडे, सोळा भार वजनाची जोडवी, करंगळ्या, मासोळ्या या दागिन्यांनी आवडीचे रूप द्विगुणित झाले होते. ती दागिन्यांनी लवली होती. ती चालू लागली की पायात जोडवी छनछनत होती नि त्या तालावर आवडी डोलत होती. आवडी आणि धनाजी एकमेकांना घडीभरही विसरत नव्हते. जणू दोघांच्या देहात एकच प्राण बसत होता. दुपार झाली. दिवसानं अर्धी मजल संपवली आणि तो मावळतीची उतरण उतरू लागला. उन्हाची धगधग शांत झाली. थंड वारा वाहू लागला आणि धनाजी संभापूरच्या बाजाराला निघाला. तशी आवडी अस्वस्थ होऊन मान तिरपी करून म्हणाली, मी येऊ? चल. धनाजीनं होकार देताच ती तयार झाली आणि त्याच्याबरोबर संभापूरला गेली. आवडी बाजाराला आलेली पाहताच बाजार बावरला. पुढं धनाजी, त्याची ती लखलखीत कुऱ्हाड आणि त्या मागोमाग मोराप्रमाणे डोलत चालणारी ती आवडी पाहून लोक स्तंभित झाले. त्या दोघांकडे डोळे फाडून पाहू लागले. बोरगावच्या पाटलाची सून आवडी नि धनाजी रामोशावर प्रीत करणारी आवडी बाजारात आल्याची बातमी बाजारभर पसरली नि बाजारकरी आवडीला पाहू लागले. एका झाडाखाली पाठरवाडीचा रामा मगदूम बसला होता. तो आवडी नि धनाजी यांना पाहून उठला आणि धनाजीला जवळ बोलवून शांतपणे म्हणाला, तुला एक गोष्ट विचारू? काय? विचार की. तुला काळीज आहे का? हो हाय की. का? कसलं हाय? दगडासारखं का? तरच ही आग घेऊन फिरतोस वय? ही आग नव, ही आवडी नव का? मला ठाव हाय, मगदूम म्हणाला.
पर नागू गप्प बसलेला नाही. तो सापावानी खवळलाय. त्याच्या झपाट्यात येऊ नका. काय होईल? धनाजीनं विचारलं. मी ते कसं सांगू? मगदूम चिडक्या स्वरात म्हणाला. आवडीचा पाय घसरला. तो आहे ढोंग केलं, पण नागूला येळ लागलाय. जपूनच, नाहीतर धूर कैलासी जाईल. मी मरणाला भेट नाही, धनाजी जळत्या स्वरात म्हणाला. उद्या येणारं मरण आज आलं तरी माझी तयारी आहे, असं त्याला खुशाल सांगा. असं म्हणून तो पुढं चालू लागला. आवडीला हे ऐकून वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, नागू स्वस्थ बसणार नाही. खरंच तो नागासारखा खवळला असेल. त्याला काळीज नाही, त्याला भीती नाही. माझ्या सुखापेक्षा घराण्याची इभ्रत त्याला मोलाची वाटत होती. आज ती इभ्रत धुळीला मिळाली म्हणून तो वेडावला असेल. त्या वेडाच्या भरात तो वाटेल ते कृत्य करील. स्वतः येईल, मारेकरी आणील, एखाद्या वाटेवर एखाद्या पांदीत दबा धरून घाला घालील, धनाजीला ठार मारील आणि माझ्या जन्माची पुन्हा होळी करील. तो काय करणार नाही हाच प्रश्न आहे. तो सर्व काही करील. खरंच त्याला वेड लागलं असेल, तो वेडावला असेल आणि वेड्याला काहीच कळत नसतं. आवडी या विचारानं भांबावली. तसाच तिनं बाजार केला आणि धनाजीला घेऊन ती दिवसाबरोबर घरी निघाली.